आपल्या आयुष्यात बऱ्याच वेळेस आपल्याला अशा व्यक्तींचा सामना करावा लागतो जी व्यक्ती चुकीचे काम करून सुद्धा वरचढ ठरते, इतरांवर रागवते किंवा स्वतःची चूक लपवून इतरांवर आरोप करते. चोर ते चोर वर शिरजोर ही म्हण अनेक वेळा आपण समाजात, राजकारणात किंवा आपल्या दैनंदिन जीवनात पाहतो. आजच्या काळात काही लोक चुकीचे कृत्य करून देखील समाजात मोठेपणा मिळवतात. उदाहरणार्थ, कोणी आर्थिक फसवणूक केली, पण त्याच व्यक्तीने इतरांवर आरोप करत स्वतःची प्रतिमा स्वच्छ ठेवली, तर तीच व्यक्ती चोर ते चोर वर शिरजोर या म्हणीला योग्य ठरवते. ही म्हण आपल्याला हे शिकवते की फक्त हुशारीने नाही, तर प्रामाणिकपणे वागणे महत्त्वाचे आहे. चुकीचं काम केल्यानंतर त्याच्यावर पांघरूण घालणं किंवा दुसऱ्यावर दोष टाकणं योग्य नाही. अशा वागणुकीमुळे समाजात अन्याय वाढतो आणि चांगल्या माणसाचं नुकसान होतं. अशा प्रकारची वागणूक टाळण्यासाठी आपल्याला प्रामाणिकपणा, सचोटी आणि जबाबदारी या मूल्यांचा अंगीकार करावा लागतो. प्रत्येकाने आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडल्यास समाजात चोर ते चोर वर शिरजोर अशी परिस्थिती उद्भवणार नाही. चोर ते चोर वर शिरजोर ही म्हण आजच्या युगात जशी खरी वाटते, तशीच ती एक इशाराही देते. आपल्याला हे लक्षात ठेवायला हवे की चुकीच्या मार्गाने मिळवलेले यश हे फार काळ टिकत नाही. म्हणून प्रामाणिकपणा, सत्य आणि न्याय यांचा मार्गच खरा आहे. अशी माणसं भेटली तर काय करावे लागेल? आपला मार्ग सोडू नये. अशी मुजोर लोक जेव्हा आपल्याला भेटतात तेव्हा आपण आपला चांगुलपणा सोडता कामा नये. चोरी करून, खोटं वागून वर आपल्यावर मुजोरी करणारा हा विसरतो की शेवटी चोरी कधी ना कधी उघडी पडते आणि आपण तोंडावर पडतो. म्हणून अशा व्यक्तींचा सामना करताना आपला मार्ग सोडता कामा नये. खोटं बोलणारी व्यक्ती मोठ्याने ओरडून बोलते, आकांतांडव करते, मी खरा आहे, मी खरा आहे, तू म्हणतोस तसं मी काहीही केलेलं नाही. पण समोरचा व्यक्ती विसरतो, असत्य नेहमी ओरडून सांगितलं जातं. सत्याची चमक पुरेशी असते, ते ओरडून सांगावं लागत नाही आणि ते सर्वांसमोर येतं, जसं असत्य उघडं पडतं तसंच. समोरच्या व्यक्तीसमोर अशी लोकं नाटकं करतात. अशी लोकं आपलं म्हणणं कसं खरं आहे हे रडून रडून सांगतात आणि सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या बोलण्यात मुजोरपणा असतोच, पण काम काढून घेण्यासाठी अशी लोकं आपलं रडगाणं ऐकवतात, समोरच्याला आपल्या जाळ्यात ओढतात आणि मी कसा तुझ्यापेक्षा गरीब बिचारा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. अशा व्यक्तीच्या नाटकाला बळी पडू नका. आपला स्वार्थ साधेपर्यंत अशी लोकं आपण किती गरीब, साधीभोळी आहोत अशी नाटकं करतात आणि त्यांचं काम झालं की त्यांची मुजोरी, मग्रूर भाषा पुन्हा सुरू होते.
अशा लोकांमुळे चांगल्या लोकांचे मोठे नुकसान होते, त्यांना भावनिक त्रास होतो. आजच्या काळात आपण कुणाच्याही वागण्याला बळी पडू नये. कोण कसा, कुठे आणि काय नाटक करेल हे सांगता येत नाही. नसलेल्या गोष्टी चढवून सांगणे आणि असलेल्या गोष्टी लपवणे ह्या माणसांचा स्वभाव झाला आहे. अशा लोकांना वेळीच ओळखणे आणि त्यांच्यापासून सावध राहणे, लांब राहणे हाच एकमेव पर्याय ठरतो. स्वार्थी लोकांपासून स्वतःला वाचवण्यासाठी खालील गोष्टी उपयोगी ठरू शकतात. सीमा ठरवा. स्वार्थी लोक अनेकदा इतरांची मर्यादा ओलांडतात. त्यांना स्पष्टपणे कळवा की तुम्हाला काय मान्य आहे आणि काय नाही आणि त्यांना स्पष्टपणे तुमच्या आणि त्यांच्या मर्यादा सांगा. तुमच्या आयुष्यात कुठपर्यंत ते हस्तक्षेप करू शकतात किंवा नाही हे त्यांना निश्चित सांगा. एका लिमिटच्या नंतर त्यांनी तुमच्या आयुष्यात कुठलीही ढवळाढवळ करू नये याची तुम्ही खात्री करून घ्या. नाही म्हणायला शिका. प्रत्येक गोष्टीला होकार देणं गरजेचं नाही. गरज असेल तेव्हा ठामपणे नाही म्हणा. अपराधी वाटून घेऊ नका. आपण स्वतःला अपराधी समजणे, आपली काहीही चूक नसताना, ही गोष्ट आपल्यासाठी सगळ्यात जास्त घातक ठरू शकते. जिथे आपली चूक नाही त्यासाठी अपराधी मानून स्वतःला दोष देणं थांबवावं. त्यांनी समोरच्याला ठामपणे नाही म्हणावं. स्वतःची किंमत ओळखा. तुम्ही तुमचं मानसिक आरोग्य आणि सुख महत्त्वाचं मानलं पाहिजे. सतत दुसऱ्यांसाठी झुकणं किंवा त्यांचं म्हणणं मान्य करणं हे तुमचं नुकसान करतं. आपण स्वतः आपली किंमत केली तरच लोक आपल्याला तशी किंमत देतील, तसा मान देतील ज्यासाठी आपण लायक आहोत. जर आपण स्वतःलाच त्या पात्रतेचं समजलं नाही तर लोक देखील आपल्याला किंमत देत नाही. अशा लोकांपासून थोडं अंतर ठेवा. शक्य असल्यास अशा लोकांपासून दूर राहणं किंवा त्यांच्याशी संवाद कमी करणं चांगलं. मुळात अशा लोकांच्या संपर्कात येऊ नका. जेव्हा तुम्हाला जाणीव होते की समोरचा व्यक्ती स्वार्थी आहे, फक्त त्याच्याच फायद्याच्या गोष्टी करतो, अशा वेळेस त्वरित त्या व्यक्तीपासून लांब व्हा, अंतर ठेवून वागा आणि कालांतराने त्याच्यापासून कायमची सुटका करून घ्या. स्वतःवर काम करा. तुमचा आत्मविश्वास, निर्णय क्षमता आणि भावनिक समतोल वाढवा. स्वार्थी लोक तुमच्या अशा भावनांवर हावी होण्याचा प्रयत्न करतात. म्हणून तुमची कमजोर बाजू, तुमची भावनिक बाजू काय आहे ते ओळखा आणि त्यावर काम करा. ती बाजू मजबूत करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून भविष्यात कोणीही तुमच्या कमजोर बाजूवर वार करू शकणार नाही आणि तुमचा गैरफायदा घेऊ शकणार नाही. चांगल्या लोकांशी संपर्क ठेवा. जे खरे मित्र किंवा आधार असतील अशा लोकांशी नातं घट्ट करा. ते तुम्हाला योग्य सल्ला देतील आणि साथ देतील. आयुष्यात वाईट लोकांशी सामना करण्यासाठी आपल्यासोबत काही चांगले लोक असणे गरजेचे असते. अशा लोकांचा आपल्याला मानसिक आधार मिळतो, लढण्याची हिंमत मिळते. मग असे लोक तुमचे नातेवाईक असतील, चांगले मित्र असतील, अशी चांगली लोकं आपल्या कायम संपर्कात असू द्या.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.